नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध थोर पुरुषांविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे संपूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होते. नाशिक जिल्ह्यातील भगूर हे त्यांचे जन्मगाव. त्यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी भगूर गावात झाला. तेव्हा भारतात इंग्रजांची सत्ता होती. वाढत्या वयाबरोबर सावरकर आजूबाजूला होणारे ब्रिटिश सरकारचे वाढते अत्याचार पाहत होते. इंग्रजांची अशी जुलमी वागणूक पाहून सावरकर अत्यंत व्यथित होत असत. चाफेकर बंधूंना जेव्हा इंग्रजांकडून फासावर चढवले गेले तेव्हा सावरकरांना खूप वेदना झाल्या. वयाच्या अवघ्या चौदाव्या पंधराव्या वर्षी सावरकरांनी देवीपुढे अशी शपथ घेतली की इंग्रजांना मारता मारता मरेन पण झुंजेन. पुण्यात असताना त्यांनी अभिनव भारत नावाची जहाल क्रांतिकारी संघटना स्थापन केली. तसेच बॅरिस्टरच्या शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये असताना देखील तिथे त्यांनी क्रांतिकारकांची फौज निर्माण केली. याचा रोष मनात ठेवून इंग्रज सरकारने त्यांना देशद्रोही ठरवले. तसेच त्यांची बॅरिस्टरची पदवी देखील नाकारली व त्यांना ताब्यात घेतले. इंग्रजांच्या तावडीतून मुक्त होण्यासाठी सावरकरांनी जहाजातून मार्सेलिसच्या जीवघेण्या समुद्रात उडी घेतली होती. मात्र दुर्दैवाने ते पुन्हा पकडले गेले व त्यांना अंदमानच्या तुरुंगात काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. अंदमानच्या तुरुंगात त्यांना अक्षरशः नरकयातना भोगाव्या लागल्या. पण असे असतानाही त्यांनी तुरुंगात काळे पाणी नावाच्या दर्जेदार पुस्तकाचे लेखन केले. ते तुरुंगांच्या भिंतीवर देखील लिहित असत. सागरा प्राण तळमळला हे त्यांचे अजरामर गीत देशातील अनेक पिढ्यांना अपार राष्ट्रभक्तीची शिकवण सदोदित देत राहील.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.